आज जो ट्रक धरला स्कॅम जो चाललेला महाराष्ट्रात गोयन येऊच्यासाठी त्याच्याबद्दल किती म्हणणं तुझ्या म्हाका मला आता बातमी कळले की हो जो ट्रक आक रजिस्ट्रेशन नंबर वेगळं असा आणि ताजे लेबलिंग करून दुसरे नंबर लावून ट्रक करता म्हणजे ट्रान्सपोर्टेशन करता आता हा गुड कॅरियर ट्रक हितून रेव चिरे जे किती हा ते घेऊन या सायडीन येता माझा प्रश्न एकच असा की पत्रादेवी चेक पोस्टाचे जे असत ते गाडयो तपासच्या पहिली धडा हू कॅन मेक आऊट हो तू बघल्यावर वळखा शकते की बाबा हजर वय टेपिंग केला आणि नंबर वेगळा असतो असे कितकेशे ट्रक येतले आता गोयात फाटल्या फाटल्या दिसांनी एक ट्रक नागालँडचो आणि तेथून करोडो रुपयाचा हे असं काय सोरो धरलेला धरलेलो म्हणजे जोडो म्हणा धरलो आता हो ट्रक ह्या भाषेन कितकेशे के, ट्रक येतात हा जबाबदार कोण मला पोलीस आता हेचेर बसतात फेट पोस्टाचे मांंड जाऊ एक्सईज जाऊ न पोलीस जाऊ त्यांची कायच जबाबदारी ना जबाबदारी नरे कोणी आमच्या राज्यात अनैतिक धंदेकार येतात आणि येतात आणि वतात त्यांना आडोपी कोण ना लॉ एंड ऑर्डर ना कायदो सुव्यवस्था कांयच ना मला दिसता पहिले सुवातीर जे थंयसर ऑफिसर न्हू ह्या ऑफिसरांची पहिली चौकशी करण्याची कारण हे ट्रक असे कसे येतात ह्यांना एक पास गावा मरे परमिटां काढची पडटात जे कायद्यान असत आमची आतां आता कॅरियर कॅज व्हरतलो जाल्यार जर परमीट परमिट पडटा पडतं कडेन परमिटां असत वेलीड परमिटा असत डॉक्युमेंट असत हांत आता म्हाका हेज्या वयल्यान कळटा की ज्या आर्थी नम दुसरा नंबर लेबलिंग करून थरका फिटनेस नसताना इन्शुरंस नसतो सो अशा अशा हातून अशो गाडयो हो, जे आउटडेटेड असत आणि हे गाडयो हो, अनैतिक धंद्या जे वापरतात आणि त्यांना गोयान योपक देतात आणि काम धंदे अनैतिक हो धंदे करू देतात हे जबाबदार कोण हे थं बसले पत्रादेवीचे कोण असत बघ त्यां पहिली धरूक जाय आणि दुसरं जाता की बाबा ह्या भागाचो एम एल ए फाटल्या दिसांनी दोन तीन फाव वचाक पोस्टाचे किती धरिनात गाडयो हो। आता दोन चार फावटी धरल्या उपरांत मागीर कळने ती धंदे जायनास हे उघड झाला गोय राज्यांत कोणय येता आणि कोण कशे धंदे करता त्यांना असे दिसता की गोय राज्यांत लॉ एंड ऑर्डर कांय ना मुख्यमंत्री नेधलेलो असा पेडण्याचो आमदार निदलो असा त्यांना कायच पडलेलें ना फाल्यां सकाळीं येवन कोण येतले मारून वयतले हो गाडयो ट्रेस जायन ना आणि अशा अशा हातून गाडी कशी ट्रेस जातली सो म्हाका दिसता जे जे कोण हेचेर असत चेक हे जे, हेंच्यानी डॉक्युमेंट आसल्या असल्याशिवाय एकय गाडी सोडूंक जायना ना ह्या ह्यान पुढे काँग्रेसीच्या वतीन हांव सांगता की हे असे जे कारण का, कारस्थान घडटा आम्ही सरळ वचन विचार विचारतो आनी जे ते अधिकारी तेंचेर योग्य रितीन कंप्लेनी फायल करतो हो हिषय इतलो लाईटली ना आणि मला दिसता हो स्कॅम ज्या अर्थी पेडण्याचा आमदारही सायलंट असा तेथ सहभाग असा काचे प्रश्न चिन्ह येतात ज्या अर्थी गोयचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असा वारंवार असले गजाली घडतात वारंवार इलिगल जे लिकर असा हे ट्रान्सपोर्टेशन करताना धल्ले केले वय तरी तू ओघी असाय एक्सईज मिनिस्ट्री तुझ्याकडे असा तू तु किती करूक सोदता गोयां गोयांक जुगाराचा अड्डो करू सोदताय आहे गोयां धंद्याचो अड्डो करूंक सोदताय हो करूं म्हाजो प्रश्न आसा मुख्यमंत्र्याक दिसता पेडणे सुव्यवस्था गोंयांत काबार झाली असा आणि गोय राज्य सरकार जे भी बी जे पी सरकार चलय ते सगळ्यांना की दिया तुमकां हयसर सगळे फ्री असा म्हणून सो हेजेर गंभीर दखल घेवची घेऊची पडटली सरकारां आणि जे अधिकारी असा त्यांची चौकशी करची पडटली कारण हो ट्रक गो कसो आणि जर आता धरूक ना कोणी झालं तर परतून रिटर्न आसलो असे कितकेशे ट्रक येतात त्यांची व्हरिफिकेशन डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्सची आम्ही बसतले वचन थंसर दे पत्रा देवी चेक पोस्टाचे हा आमचे काँग्रेसचे मंडळ हा आनी व कितके गाडये सोडतात ते आणि जा विचारतले पळय हे सगळे पळलं का म्हणून तातडीन जे कोण ऑफिसर आसात हो हे ट्रकाची एंट्री जाल्या थंयसर ही चेक करूंक जाय ते आम्ही सरकारान चेक जाय ही एंट्री गाडी एंट्री कितीक आयला आणि हे जे पेपर व्हॅरिफिकेशन केला ते अधिकारी कोण तेका जाब विचारपेक्षा गरज असा आणि आम्ही ते वचन करतले